नमस्कार मित्रांनो, Pure Grow Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आपल्या युनिटवरती आपण ट्रायकोडर्मानी गांडूळ खताला कसं एनरिच करतो. तर आपण पाहू शकता की आपल्याकडे हे ट्रायकोडर्माचे पॉकेट आहे, जे की महामंडळाचे आहे. या ट्रायकोडर्माने आपण अशा प्रकारे जे आपण गांडूळ खत हार्वेस्ट केलेले असते त्याच्यावरती अशा प्रकारे हे टाकून हा सर्वात शेवटचा लेअर आहे. अशाच प्रकारे आपण लेअर बाय लेअर ट्रायकोडर्माने गांडूळ खताचे थर लावलेले आहेत. अशा प्रकारे आपण ट्रायकोडर्मा टाकून ते नंतर हाताने असेच खालीवरी करून लेअर बाय लेअर थर साचवून असा वट्ट्यासारख्या आकाराचे करून सोडून देतो. असेच काही दिवसासाठी हे ठेवल्याने याच्यामध्ये ट्रायकोडर्माचे स्पोर्स वाढतात आणि अशा प्रकारे गांडूळ खतामध्ये वाढलेली ट्रायकोडर्मा बुरशी ही इतर कोणत्याही हानिकारक बुरशीला पिकांच्या मुळाभोवती वाढू देत नाही, तसेच जमिनीतही वाढू देत नाही व त्यामुळे पिकांचे अपायकारक बुरशींपासून संरक्षण होते.